आमच्या आमदारांनी खासदारांनी तालुका प्रमुख व इतर पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी ग्राउंड लेवलच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला विश्वासात न घेता न घेतल्यामुळे आम्ही हा निर्णय घ्यावा लागला आम्हाला माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी असं आश्वासन दिलं आहे की भविष्यात तुम्हाला जो तुमच्या पुढाळ शहरासाठी लागणारा विकास निधी हा भरपूर प्रमाणात आम्ही देऊ आणि उद्या दे नगरपंचायत होऊ घातलेल्या नगरपंचायतीत जो तुम्हाला पाठबळ तुम्हाला हो ते पाठबळ आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे राहून पाठबळ तुम्हाला देऊ असं आश्वासन आम्हाला रवींद्र चव्हाण साहेबांनी दिले दोन हजार बावीसमध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये कुडाळ नगरपंचायतचा जो नगराध्यक्ष बसला म्हणजे मी नगराध्यक्ष म्हणून बसले तर यामध्ये सगळं श्रेय हे माजी गृहराज्यमंत्री आणि आमचे त्यावेळेचे नेते हे बंटी पाटील साहेब यांचं यामध्ये सगळं श्रेय आहे त्यांच्या रणनीतीमुळे आम्ही त्यावेळी नगराध्यक्ष बसू शकलो मी असेन किंवा मग माझ्या सहकारी अक्षता खटावकर मॅडम असतील त्या सव्वा वर्षानंतर बसल्या त्यामुळे मी तर पूर्णपणे सगळं आणि सगळं श्रेय हे बंटी पाटील साहेबांनाच देईन आणि यासाठी मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहीन मी त्यांचे उपकार कधीही विसरणार नाही आणि दुसरं म्हणजे आता जे आमचे त्यावेळेचे आता जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असं आहेत की आमची पक्षातून हकालपट्टी झालेली आहे तर मी सगळ्या जनतेला आणि सगळ्यांना सांगू इच्छिते की काही आमची हकालपट्टी वगैरे झालेली नाही आम्ही हा निर्णय आधीच घेतलेला कारण आमच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष केला आत्ता जी चोवीस जानेवारीला नगराध्यक्ष निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आम म्हणजे काँग्रेसचे नगरसेवक म्हणून आमच्यावर आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि नेते या सगळ्यांनीच दुर्लक्ष केला आणि कुठेतरी जेव्हा आमचा उमेदवार पडला तेव्हा आम्हाला एका सहानुभूतीची गरज होती पण ती आम्हाला त्यावेळी मिळाली नाही अक्षरशः त्या निवडणुकी निवडणूक निवन्नुक झाली आमचा उमेदवार पडला आम्ही नगरपंचायतच्या बाहेर आलो तेव्हा अक्षरशः आमच्या आठ नगरसेवकां व्यतिरिक्त तिथे उद्धवबासाहेब ठाकरे गटाचा एकही पदाधिकारी नेता किंवा काँग्रेस पक्षाचा एकही पदाधिकारी नेता नव्हता आणि ते कुठेतरी आमच्या मनात बसलंय हे मी अगदी प्रामाणिकपणे सांगते आम्हाला या नेत्यांचं ते जे मॉरल सपोर्ट पाहिजे होता तो आम्हाला मिळालेला नाही आणि त्यानंतरही एक कॉलवर तरी फोनवर तरी एक विचारभूत साधी करायची तीसुद्धा आमची कोणी केलेली नाही त्यामुळे एक आमचं ते मनोबल खचलं आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी आम्हाला पूर्णपणे आश्वासन दिलेलं आहे की कुडाळ शहराच्या विकासासाठी आणि त्या नगरसेवकांच्या तुमच्या सगळ्या प्रभागासाठी प्रभागाच्या विकासासाठी विकास कामांसाठी जो जो काम निधी त्या त्या वेळी लागेल तो देण्याचा त्यांनी पूर्णपणे आम्हाला विश्वास दिलेला आहे आणि यापुढे त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही काम करण्यासाठी कटिबद्ध राहू जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या दरम्यान आम्ही सर्व नगरसेवकांनी आपापल्या प्रभागामध्ये चांगलं प्रामाणिकपणे काम केलं त्यानंतर जी विधानसभा निवडणुका झाली त्यामध्ये पण आम्ही सर्व नगरसेवकांनी चांगल्या परीने प पक्षासाठी मेहनत घेऊन काम केलं आमच्या प्रभावामध्ये आम्ही स सर्वांनी लीड दिलं आणि जी न आता जी जी आता वीस चोवीस जानेवारीला जी नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली त्यामध्ये आम्हा सर्व नगरसेवकांना विरोधी पक्षाकडून जे आता ज्या सत्तेत आहेत त्या पक्षाकडून अनेक प्रकारच्या आम लाखोंच्या आमिषा होत्या त्या आमिषांचा आमिषांना झुगारून कोणाच्याही आमिषाला आम्ही बळी न पडता आम्ही पक्षाची ज्या सही काळ ज्या आमच्या सहकारी नगरसेविका या उमेदवार होत्या त्यांचं आम्ही प्रामाणिकपणे त्यांना मतदान करून आम्ही प्रामाणिकपणे काम केलं आमिष हे हे ज्या काही गोष्टी वावड्या उठत आहेत त्या निराधार असून त्याचा आम्ही निषेध करतो